नमस्कार मंडळी, मी जीवन बापी Jeevan Harigram चॅनलवरती मंडळी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वागत करत आहे. मंडळी, व्हिडिओ स्टार्ट केलेली आता आपण. मंडळी, आपण गेलो होतो दोन दिवसापूर्वी आपल्या भाच्याचा वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी. अल्पेश आणि मी गेलो होतो मंडळी, पण आपण व्हिडिओ स्टार्ट केली नव्हती तिथे. आता मंडळी व्हिडिओची स्टार्टिंग केलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला या व्लॉगमध्ये ना बर्थडे सेलिब्रेशनचं व्लॉग पाहायला भेटणार आहे. मंडळी, आपल्या भाच्याचा दुसरा वाढदिवस सेलिब्रेशन केलेला आहे. पाहू शकतात तुम्ही बर्थडे बॉयला. बर्थडे बॉय बघा रेडी होत आहे बघा मस्त की. हा बघा मंडळी, पाहू शकतात आमच्या बर्थडे बॉयला, आमच्या भाच्याला पाहू शकतात. भाचा खूप बिझी आहे बघा, रेडी होऊन चाललाय. बाबू.
दर्शित हे हिरो बाबा इकडे बघ. हे हिरो.
साखर साखर देतो तुला खायला.
हा राहिला.
बाबू
नको त्याला आता. Happy birthday dear Darshi. Happy birthday.
Okay.
खाऊ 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 का हे बघ याच्या बाबा आले बघ, हे बघ याच्या बाबा आहे बघ, हे बघ, हे बघ बाबा हॅलो करतो बघ तुला हॅलो.
बाबू या बघ चंपा दीदी. भाऊ इकडे बघा वर.
हे बघ बाबा हॅलो करतो बघ याच्यान.
बाबू
भाऊ इकडे बघ भाऊ.
दर्शित या बघ चंपा दीदी बघ, हे बघ दृष्टी दृष्टी बघ.
बाला काढ बाबा दर्शो दर्शित
ए भाऊ इकडे बघ भाऊ. ए बाळा इकडे बघ तू.
सुस्ती आली जरा सुस्ती.
हे बघ छेद आला, हे बघ छेद आला. अ दर्शन.
काय
<laughs> बाबू बाबू दर्शित हे बघ हे बघ हे बघ.
बापू काय करतो
ए मंडळी पाहू शकतात तुम्ही आता आमच्या बाबूचा वाढदिवस सेलिब्रेशन झालेला आहे आणि बाबू आता आपल्या बर्थडेचा केक खायत आहे. बघा बघा लाडका भाचा हा आहे दर्शित बाई.
बोलत का
दर्शित बाबा कुठे? बाबा
हो
दर्शित बाबा कुठे? बाबा बाबा आला ना? आला ना बाबा?
त्याला आता
बाबा कुठे आपला हरिग्रामचा? ए बाबू मंडळी बघा, गिफ्ट पाहू शकतात बाबूला. तुम्हाला दाखवा बघा मंडळी, बघा मंडळी पाहू शकतात बघा, ए बी सी डी आणलेला आहे बाबूला. बाबू काय?